तर हा मित्रांनो, आज रानात आलो होतो. तर बघा मित्रांनो, पिकअपमध्ये लोड भरलेला आहे. चिखला रानामुळं टायर घसरायला लागले, बाहेर निघणं, त्यासाठी ट्रॅक्टर आणला वाडा खतरनाक. त्याला तर म्हणतात नाद करतो काय, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, त्यासाठी असं दाखवायला लागतंय मित्रांनो. नाद करते काय, यावंच लागतंय रानात. आता बघा मित्रांनो, ओढून दावा बांधलेला आहे ट्रॅक्टरला, कसं ओढतात खतरनाक. फायनल मित्रांनो, गाडी निघत चाललेली आहे बाहेर वावरातनं. तर गाडी निघलेली आहे बाहेर. आपला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. हे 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 मित्रांनो, विषय लय हार्ड झालेला आता. एक चाक गेलेला आहे नळात. विषय रॉंग राहिला मित्रांनो, एक टायर गेलेला आहे नळात. खाडी दबलेली आहे एका साईडनं. च्या कुचित पाय घाल.